डोळ्यातले अश्रूसुद्धा आपले नसतात, कारण ते स्वतःसाठी कमी आणि दुसऱ्यांसाठी मात्र जास्त रडत असतात. मग त्रास कसला करून घ्यायचा? भगवंतावर मात्र विश्वास ठेवा, कारण तो सर्व पाहत आहे. हर हर महादेव. तर श्रावण सोमवारच्या तिसऱ्या श्रावण सोमवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर हा श्रावण सोमवार होता, त्यासाठी माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी मोठी पूजा वगैरे नाही केली, पण ज्या काही आपल्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत घरातल्या मात्र त्या आवरल्या. आणि सर्वात आधी उठून म्हणजे आधी हळदीचं लेपन उंबरठ्याला करून घेतलं, कारण सोमवार आहे, श्रावण सोमवार हा तिसरा होता. आणि मी बऱ्याच वेळा तुमच्यासोबत शेअर करत असते का मी हळदीचं लेपन करत असते आणि मला ती एक सवय होऊन गेलेली आहे. त्याच्यानंतर छान असं उंबरठ्याला हळदीचं लेपन करून झालं, सुंदर अशी रांगोळी काढून झाली. रांगोळीवर हळदी कुंकू टाकलं, कारण आपण कधीही रांगोळी ही पूर्ण व्हाईट काढली तरी मोकळी सोडत नाही, त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा हे टाकत असतो, नाहीतर मग आपण कलरने रांगोळी काढत असतो. तर बघा, मी छान असं घरातल्या घरात अगदी दररोजच्या सेवेमध्ये जो रुद्राभिषेक करते तो करून घेतला. आणि जे काही महादेवाला बेलपत्र आहे, एकशे आठ बेलपत्र मला यावेळेस मिळाले नाही, कारण माझी तब्येत बरी नसल्यामुळे मी बाहेर गेले नाही किंवा बाहेरून मी आणले नव्हते, म्हणून रुद्राभिषेक करून घेतला. महादेवाचा अभिषेक झाल्याच्या नंतर सर्व देवांना आंघोळ वगैरे घातली, सर्व देवांचे अभिषेक छान असे करून घेतले. त्याच्यानंतर मी एकशे आठ महादेवाची नावे घेऊन तांदूळ महादेवाला अर्पण केली होती. आणि अगदी सागर संगीतमय ज्याप्रमाणे मी दररोज पूजा करते त्याचप्रमाणे मी तिसऱ्या श्रावण सोमवारची सुद्धा पूजा केलेली होती. आणि त्याच्यानंतर मला स्वयंपाकाला लागायचं होतं, त्यासाठीच माझी ही गडबड चालू होती. म्हटलं आधी सर्व काही घरातलं आवरून घेते व्यवस्थित. मी श्रावण सोमवार असल्यामुळे सकाळीच लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्याच्या नंतर चहा वगैरे घेतला आणि पोछा वगैरे सुद्धा घराला लावून घेतला. छान अशी पोछा वगैरे लावून लादी वगैरे साफ करून घेतली, म्हणजे तितकंच काम आपलं लवकर लवकर आटपलं जातं आणि घरामध्ये छानसं वातावरण हे निर्माण होत असतं. तर बघा, इतकी सुंदर अशी देवपूजा माझी इथे झालेली होती. आणि नंतर मग मी स्वयंपाकाला लागले, कारण आज उपवास होता, त्याच्यामुळे सकाळी मी थोडासा फराळ केलेला होता, जास्त आम्हाला खायचं नव्हतं म्हणून थोडाफार काही फराळ बनवला. आणि नंतर संध्याकाळच्या रुटीनमध्ये मला स्वयंपाक करायचा होता, कारण उपवास सुद्धा होते. नंतर महादेव मंदिरात सुद्धा जायचं होतं आणि महादेव मंदिरात जायचं म्हटलं म्हणजे मी स्वयंपाक वगैरे आवरून जात असते, जेणेकरून सोमवार होता तर खूप जास्त गर्दी महादेव मंदिरामध्ये आहे. सध्या श्रावण सोमवार चालू आहे तर बऱ्यापैकी गर्दी आहे. आणि आज शिवमूठ मात्र मूग होती, सो ते मूगची शिवमूठ सुद्धा मी महादेवाला अर्पण केली, बेलपत्र अर्पण केलं. आणि नंतर संध्याकाळी मी पाच साडेपाचला स्वयंपाकाला लागले.
आणि स्वयंपाकाला लागल्यावर मला ब भरीत बनवायचं होतं. तर या सीझनचं हे पहिलं भरीत आहे. मग माझा भाऊ आला होता रक्षाबंधनला आणि तेव्हा मम्मीने छान अशी फ्रेश कांद्याची पात आणि वांग छान असे वांगे पाठवले होते, म्हणून रक्षाबंधनला सुद्धा त्याला मी भरीतच बनवलं होतं आणि श्रीखंड आणलेलं होतं. आणि नंतर तेच दोन वांगे अजून माझ्याकडे शिल्लक होते. म्हटलं चला याचंच भरीत बनवून टाकते, जेणेकरून वांगे जोपर्यंत फ्रेश आहेत, ताजे आहेत तोपर्यंत छान भरीत बनेल आणि त्याची चवसुद्धा तितकीच छान लागते. तर आता तुम्ही बघितलं तर जळगावची वांगी म्हटली म्हणजे काही बोलायचीच गरज पडत नाही. तितकीच ती वांगी दिसायलाही छान होती, मऊ होती आणि लवकर भाजली जात होती कारण ती कोवळी होती आणि टेस्टला सुद्धा तर तुम्ही सांगूच नका. तर मी इथे छान अशी फ्रेश कांद्याची पात, त्याच्यामध्ये कांदे पण येतात म्हणून ते कांदे आणि कांद्याची पात संपूर्ण कापून घेतली. जेवढी जास्ती कांद्याची पात तेवढं मात्र भरीत हे छान लागतं. तर अशा प्रकारे वांग्यांना तेल लावून घ्यायचं, नंतर दोन ते तीन वेळा त्याला चाकू मारायचा जेणेकरून लवकर वांगं भाजलं जातं. आणि मी इथे छान असं वांगं भाजून वगैरे ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर व्यवस्थित त्याचे साल वगैरे काढायचे होते म्हणून ते थंड होण्यासाठी ठेवलं, कारण खूप जास्त ते गरम होतं. तोपर्यंत माझं दुसरं सुद्धा वांगं तिथे साईड बाय साईड भाजणं सुरू होतं. आणि नंतर मी थोडंसं लसूण, दोन ते तीन पाकळ्या लसूण, दोन मिरच्या असं छान अशी पेस्ट बनवून घेतली. छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा कोथिंबीर सुद्धा छान बारीक कट करून घेतला. आणि जोपर्यंत वांगी भाजली जात होती तोपर्यंत मी पोळ्यांची सुद्धा म्हणजे पुऱ्या बनवायच्या होत्या, तर पुऱ्यांसाठी सुद्धा मी कणिक वगैरे मळून ठेवलेली होती. जेवढं काम लवकर आवरता येतं तेवढं काम मला लवकर आवरून मात्र महादेव मंदिरात जायचं होतं, कारण संध्याकाळी मला माहिती होतं तरी उशीरच झाला, कारण तिथे सुद्धा गर्दी होती म्हणून खूप लेट झालं. पण म्हटलं चला असो, दररोज आपण जातो आणि मेन म्हणजे सोमवारी जास्त घाई होऊन जाते. तर अशा प्रकारे व्यवस्थित असे म्हणजे ते थोडे थंड झाले होते म्हणून मी असं व्यवस्थित असं त्यांचे काढून घेतले वरचे सालटे आणि त्याच्यातून भरीत काढून घेतलं. तुम्ही जर अशा प्रकारे छान भाजले किंवाही वांगी वगैरे भाजताना मी डायरेक्ट बर्नरवर मी वांगी ठेवत नाही, तर मी आधी त्याच्यावर जाळी ठेवलेली होती आणि जाळीवर वांगे ठेवून असे छान व्यवस्थित भाजून घेतले. पहिलं वांगंसुद्धा तितकंच थंड झालेलं होतं, नंतर दुसरं वांगंसुद्धा त्याचप्रमाणे सगळं काही काढून घेतलं आणि नंतर ते कट करून झाल्याच्या नंतर छान असं मॅश करून घेतलं. कारण जेव्हा तुम्ही अशी वांगी पूर्ण मॅश करून घेता तेव्हा कोणत्याही गाठी वगैरे त्याच्यामध्ये राहत नाही किंवा कच्चं वांगं अजिबात राहत नाही, कारण ते पूर्णपणे भाजलेलं गेलं असतं. आणि आमच्याकडे तर खान्देशी भागामध्ये तर कण्हण्याच्या भाकरी किंवा कण्हण्याच्या पुरीसोबत वांग्याचं भरीत सगळ्यांना जास्त प्रिय आहे आणि फेमस सुद्धा.
तर या सीझनचं म्हटलं चला पहिलंच भरीत आपल्याला मिळत आहे म्हणून मन भरून दोन वेळेस भरीत करून मात्र खाऊन घेतलं. कारण आता इथे तर मिळतीलच वांगे, पण कसे मिळतील ते माहिती नाही. म्हणून हे जळगावची वांगी असतात आणि आपल्याकडची वांगी म्हटली म्हणजे खूप तितकीच छान आणि टेस्टसुद्धा तेवढीच छान. आणि वांगे ही मम्मीने पाठवलेली असल्यामुळे इतकी छान होती का त्याच्यामध्ये ऑलरेडी खूप सारं तेल वांग्यांना सुटलेलं होतं. म्हणून तुम्ही आता बघणार आहातच पुढे, कारण रेसिपी बनवताना सुद्धा इतकं छान तेल भरताला सुटलेलं होतं आणि त्याच्यामुळे भरीतसुद्धा तितकंच टेस्टी लागत होतं. असं पाहिलं तर आमच्याकडे अहो कधीच भरीत खात नाही, मात्र ते आता लग्न झाल्यापासून आवर्जून भरीत खाण्यासाठी सुरुवात केली. थोडं का होईना मात्र ते भरीत खूप आवडीने खातात. तर मी थोडंसं तेल टाकलं कढईमध्ये आणि नंतर जी काही जिरं मोहरीची फोडणी दिली आणि जी काही मिरचीची पेस्ट केली होती ती लसूण मिरचीची पेस्ट टाकून दिली. छान अशी तेलात होऊ दिली. लगेच शेंगदाणे टाकले, शेंगदाणे वगैरे सुद्धा छान झाले, भाजले गेले. त्याच्यानंतर पूर्ण कांद्याची पात झाली. कांद्याची पात खूप मऊ होऊ द्यायची असते. कांद्याची पात झाल्याच्या नंतर लगेचच थोडासा हिंग टाकला, थोडंसं मीठ टाकलं आणि खूप छान अशी कांद्याची पात मी होऊ दिली. थोडीशी हळदसुद्धा टाकते जेणेकरून छान असा कलर येतो. हळद टाकली, नंतर मीठ टाकलं आणि छान मऊ कांद्याची पात होऊ दिली. जितकी कांद्याची पात छान अशी तेलामध्ये होते तेवढं भरीत खाण्यासाठी स्वादिष्ट लागतं. त्याच्यानंतर कांद्याची पात छान अशी तेलात झाली आणि नंतर लगेचच मी पूर्ण जे काही प्लेटमध्ये भरीत होतं ते टाकून दिलं. तर तुम्हाला सुद्धा दिसत असेल इतकं छान आणि इतकं तेल वगैरे पण सुटलेलं होतं आणि इतकं टेस्टी असं हे भरीत झालेलं होतं. म्हणून मी व्यवस्थित असं मॅश करून घेतलं व्यवस्थित असं, त्याच्यामध्ये त्याच्यावर लगेचच थोडा वेळसाठी झाकण ठेवून दिलं. नंतर पुन्हा असं व्यवस्थित चम्मचने मिक्स करून घेतलं आणि नंतर जी काही मी कोथिंबीर कापलेली होती, पाण्यात टाकलेली होती, ती छान अशी हिरवीगार कोथिंबीर गार्निश केली आणि पाच ते दहा मिनिटांसाठी मात्र भरताला साईडच्या गॅसवर ठेवलं आणि त्याच्यावर झाकण ठेवलं, जेणेकरून ते छान असं तेलामध्ये एकजीव व्हावं. ऑलरेडी वांगे जरी शिजलेली असली तरी थोडा वेळ तरी गॅसवर ते शिजू द्यायचं आणि ते शिजल्याच्या नंतर खूप छान लागतं, म्हणजे कच्चं लागत नाही. तर अशा प्रकारे मी साईडच्या गॅसवर त्याला ठेवलं. इथे सुद्धा साईडला मी कणिक वगैरे तुम्हाला सांगितलं की मळलेली होती म्हणून छोट्या छोट्या पुऱ्या बनवून घेतल्या आणि कढईमध्ये जे काही तेल होतं, तेल टाकलेलं होतं त्याच्यातच छान अशा पुऱ्या मी तळून घेतल्या. तर बघा इथे सुद्धा किती छान असं तेल सुटलेलं आहे आणि साईडला सुद्धा माझं भरीत हे साईड बाय साईड होत होतं. नंतर गॅस सुद्धा बंद करून दिला. जोपर्यंत भरीत थंड होत आहे तोपर्यंत म्हटलं चला गरमागरम पुऱ्या बनवते. एक एक काम केलं ना का लवकर स्वयंपाकाचं ओझं मात्र उतरून जातं. आणि स्वयंपाकाची जर तुम्हाला आवड असेल किंवा तुम्हाला आवड म्हणजे करायला आवडलं तर प्रत्येक वस्तू ही टेस्टी होते. मला स्वयंपाकाचा मात्र कधीही कंटाळा येत नाही, कारण मी आजपर्यंत कधीही स्वयंपाक केला नाही. मात्र जेव्हापासून आता करते आहे तेव्हापासून मी खूप आवडीने स्वयंपाक करते, जेणेकरून आवडीने जर तुम्ही स्वयंपाक केला म्हणजे समोरच्याला सुद्धा जे समोरच्याला आवडत नाही ते सुद्धा आवडायला लागेल, इतका टेस्टी मात्र हा स्वयंपाक होत असतो. म्हणून छान अशा गरमागरम बघा किती छान अशा फुगलेल्या पुऱ्या आधी तर मला इतक्या सुंदर सुद्धा पुऱ्या होत्या. तरी जे आपण कंटिन्यू काहीतरी करत असतो, रक्षाबंधनला पुऱ्या बनवल्या, त्याच्यामुळे छान अशा पुऱ्या मला ते बनवता आल्या, फुगल्या सुद्धा होत्या आणि अशा टेस्टी टेस्टी पुऱ्या आम्ही काढून घेतल्या.
पुन्हा शेप
पुऱ्या काढून झाल्याच्या नंतर लगेचच मला महाराज वगैरे दाखवायचा होता.
सुद्धा नैवेद्य मी इथे पाच.
ते सहा पुऱ्या आमच्यासाठी काढून घेतल्या आणि नंतर पुऱ्या काढून झाल्याच्या नंतर नैवेद्याची तयारी करायची होती. तर केव्हाही मी पुऱ्या काढत असताना मात्र टिश्यू पेपरवर टाकत असते आणि जे काही पुऱ्यांचा पुऱ्यांचा माझा डबा आहे त्याच्यामध्ये सुद्धा मी बटर पेपर ठेवलेला होता, जेणेकरून ते जे काही तेल आहे पुऱ्यांचं ते पूर्ण tissue paper butter paper absorb करून घेतील आणि पुऱ्या खाताना मात्र पूर्ण सुकलेल्या वाटेल, अजिबात तेलकट चिकट होणार नाही. तर यासाठी कोणती काळजी घ्यावी, तर यासाठी तुम्ही त्या पुऱ्या टिश्यू पेपरवर किंवा बटर पेपरवर काढायच्या, जेणेकरून ते पूर्ण तेल butter paper tissue paper absorb करून घेत असतात. मी आधी टिश्यू पेपरवर घेतल्यानंतर पुन्हा बटर पेपरमध्ये पॅक केल्या, म्हणजे त्या अगदी छान परफेक्ट झालेल्या होत्या. त्याच्यानंतर लगेचच मी फ्रेश वगैरे झाली आणि नंतर महाराजांना नैवेद्य दाखवला आणि महाराजांना सुद्धा नैवेद्य दाखवला, मुजरा केला आणि मग नंतर मला मंदिर महादेव मंदिरात जायचं होतं. तर छान अशा प्रकारे स्वयंपाक झाला. तर आजचा सोमवार आम्ही अगदी साधा आणि सिंपल प्रकारे मात्र साजरा केला. तर आजचा आपला तिसरा श्रावण सोमवार तसं ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. श्री स्वामी समर्थ.